अरे वा, खूप छान झालेली आळूची वडी. तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि कशी लागते चवीला ते आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद. रामकृष्ण. तर रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर तुम्हाला आज माझा आवाज थोडा वेगळा येत असेल, कारण सर्दी खोकला सुरू आहे. तर चला तर मग आता घरात किती भाज्याला असलं तर आपण काय करू काय करू भाजी मग घोकत राहतो. तर चला तर म्हणलं आज घरात आळूची पानं होती, याला आळू म्हणते कोणी, चिमकुरा म्हणते कोणी. तर म्हणलं आता ह्याचा आळूचा गरगटा पण खूप छान होतो, आपण हरभऱ्याची भाजी करतो त्याप्रमाणे. आणि याच्या तव्यात अशा पीठ लावून वड्या पण छान होतात, तळून पण छान होतात, कसे होतं. तर चला तर म्हणलं आपण आज आळू वड्या करू म्हणलं. थोडं सर्दी खोकल्यानं पण तोंडाला चव नाही, तर असं वेगळं काय ते चटकदार खावं वाटतं. तर म्हणलं चला आपण आज आळूच्या वड्या करू. तर हे पाहिजे आळूची पानं अशी धुवून घेतलेली आहेत स्वच्छ. आणि मागं पण मी आळू वड्या केल्या होत्या, पण ते थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केल्या होत्या. आणि आता म्हणलं बघू थोड्याशा कट करून बारीक अशा कोथिंबीरच्या वड्या कशा करतो त्या तशा टाईप कट करून करूत म्हणलं ह्याच्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं चटकदार अशा. चला तर मग आता आळूची पानं धुवून स्वच्छ करून कोरडे करून याला बारीक कट करून घ्यायचे. आहे आळूच्या पानं चांगले स्वच्छ धुवून असे बारीक कट करून घेतलेले आहेत. तर आता याला काय करायचं, यात तांदळाचं पीठ चांगलं भरपूर एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घेतलेले, आणखी एक चमचा असे दोन चमचे तांदळाचं पीठ आणि एक हे दोन चमचे गव्हाचं पीठ, ह्याचं सॉरी बेसन पीठ, हे दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे बेसन पीठ पुरत नाही, पुन्हा एक चमचा घेतला म्हणजे एकूण तीन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे याच्यासाठी. आता यामध्ये पोहे खायचे दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, हे धुवून वाळवून भाजून ठेवलेले आहेत. तर हे दोन चमचे पांढरे तीळ, गावरान तीळ आहेत हे. आणि आपल्याला वरतून पण थोडेसे वडीला लावायला लागणार आहेत तीळ. आणि थोडासा एक अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, असा चांगला चोळून टाकायचा. आणि एक अर्धा चमचा जिरं तुम्ही कुटून पण टाकू शकता, असे अख्खे पण टाकू शकता. आणि थोडीशी कसुरी मेथी टाकायची, थोडी टाकायची अंदाजानं, कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये थोडीशी हळद टाकायची, एक छोटा अर्धा चमचा. पुन्हा लाल तिखट टाकायचं, तुम्ही कमी जास्त चवीनुसार करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. तर पहा कवळी कोथिंबीर होती, तिच्या आम्ही कवळ्या कवळ्या काड्या पण कोथिंबीर धुवून ठेवलेली चांगली, त्याच्या कवळ्या कवळ्या काड्या कट केल्या आणि त्या टाकल्या. कोथिंबीर पण टाकू शकता, थोडीशी कोथिंबीर. आता याला काय करायचं, पूर्ण सामान टाकलेलं आहे ना, आता सगळं एकजीव करून घ्यायचं, असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याला थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्ट गोळा करायचा. तर पहा इथं असा घट्ट उंडा केलेला, याला थोडंसं तेल लावायचं. पहा तेल लावून असा गोळा केला घट्ट मस्त. आता याचे काय करायचे, असे एवढाले एवढाले लंबक असे गोळे करायचे. तर इकडं पहा भांड्यामध्ये एक अर्धं भांडं टा पाणी ठेवलेलं आहे उकळायला आणि त्याच्यामध्ये हे चाळणी ठेवणार आहे. चाळणी पहा शेंगा भाजून भाजून अशी काळी झालेली. हे चाळणी ठेवून याच्यामध्ये याला तेल लावायचं आतून. या पहिला आतून असं तेल लावून घ्यायचं. पहा आता ह्याला तेल लावलेलं आहे. आता याच्यामध्ये हे दोन तीन गोळे ठेवायचे असे. तर आता काय करायचं, ह्याला तेल लावलं नाही, याच्यात ठेवायच्या अगोदर काय करायचं, आता आपण हे तीन केलेत ना असे लंबक लंबक, तर याला काय करायचं, वरून थोडंसं तीळ भुरभुरायचं असं. हे पहा असं, हे पहा असं करून याच्यामध्ये ठेवायचे हे तिन्ही पण. तर पहा हे असे तीळ लावून ठेवलेले आहेत. आता हे काय करायचं, तर पहा इकडं मस्त भांड्यात पाणी उकळायले. आता त्याच्यात हे चाळणी अशी मांडायची आणि त्यावर हे असं ताट ठेवून द्यायचं गच्च. आणि एक पाच ते दहा मिनटं एकदम कमी गॅसवर ठेवून द्यायची. वापरतात वड्या छान. तर पहा हे ताट झाकलेलं आहे असं, हे कमी गॅसवर असं. चला तर मंडळी, कशी झाली आमची आळूवडी? तुम्ही तळून पण करू शक खाऊ शकता आणि आम्ही फ्राय केलेलं आहे, कारण आमची तब्येत बरोबर नाही. तुम्हाला माझ्या आवाजावरूनच लक्षात येईल, सर्दी पडसं झालेलं आहे, खोकला. तर तुम्ही पण अशा पद्धतीने थोडीफार करून पहा आणि आवडली तर मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल की ज्याचं नाव आहे आमची सह्याद्री, तर या चॅनल तुम्ही लवकर सबस्क्राईब करा. तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. या गरम गरम आळूची वडी खायला.